महाराष्ट्रीयन फूड 328. आजची रेसिपी आहे खुसखुशीत करंजी. ही करंजी तुम्ही 8 किंवा 15 दिवस जरी ठेवली तरी ती खुसखुशीतच राहते, कडक होत नाही. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे, 100 ग्रॅम बदाम घेतले, 100 ग्रॅम काजू घेतलेत, 50 ग्रॅम मनुका घेतले किंवा किसमिस आपण त्याला म्हणतो, 50 ग्रॅम चारोळे, 500 ग्रॅम खोबरं आहे आणि एक तोळा हिरवी विलायची आहे, 1 किलो रवा घेतला आहे आणि 500 ग्रॅम पिठी साखर घेतली. अशा पद्धतीने सगळं साहित्य वापरून आपण करंजी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण आधी खोबरं भाजून टाकलं, त्यात एक बॅचमध्ये जो रवा भाजून घेतला तो आपण आता याच्यात टाकला आहे आणि दुसरी बॅच भाजती आहे, त्यात आता दोन्ही मिक्स करणार आहोत आपण.
काय ना काय काय
अशा पद्धतीने खोबरं किसून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं आपण जे किसलेलं खोबरं आहे ते आपण भाजून घेतोय. साधारण सतत हलवत राहायचे आणि हे 5 मिनटं आता आपण रवा भाजतोय. सारणासाठी जो रवा लागतो तो करंज्यांच्या सारणासाठी स्लो गॅसवर रवा भाजायचा आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यावर साजूक तूप होतोय. थोडं थोडं ओतायचं जसं जसं लागेल तसं. 1 किलो रवा आहे, 2 बॅचमध्ये भाजतोय. स्लो गॅसवर 5 मिनिटं भाजायचं आहे.
हे दुसरी बॅच भाजतोय आपण. आपण आधी खोबरं भाजून घेतलं, त्यात दोन बॅचमध्ये भाजलेला रवा टाकून दिला आहे. आता आपण वतोय पिठी साखर, जी 500 ग्रॅम घेतली. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण 500 ग्रॅम योग्य आहे 1 किलोला. त्यानंतर आपण घालतोय काजू बदाम खलबत्त्यात कुटून घेतलेत, थोडे थोडे दाताखाली येतील. त्यात हिरवी इलायची घातली. आता आपण किशमिश घालतोय किंवा मनुके. हे सगळं मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा, खोबरं, काजू बदाम मग ठेचलेले.
करंजी.
हे आपण करंज्यांचं सारण बनवलं आहे. साधारण डब्यामध्ये 1 महिन्यापर्यंत टिकू शकतं. रवा गरम असतानाच हे सगळं करायचे. खारकीमध्ये टाकण्यासाठी थोडी तुपात खारकीची पावडर जी मार्केटमध्ये मिळते ती आणली. जी आपण भाजून घेतली ती खारकीची पावडर आपण याच्यात मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
सगळं मिश्रण आपलं कालून झाले. हे थंड झाल्यानंतर पॅक डब्यामध्ये भरायचे, जेणेकरून एक महिना तरी टिकू शकतं किंवा 8-15 दिवस. अशा पद्धतीने मिश्रण थंड झाल्यानंतर डब्यात भरा. पण डबा पूर्ण कोरडा पाहिजे किंवा सुकलेला पाहिजे, पाण्याचा एकच थेंबही लागता कामा नये, जेणेकरून रवा खराब नाही होणार. एक पळी तूप आणि 2 पळ्या तूप आणि 2 पळे तेल घेतले, कडकडीत मोहन केलं आहे. हे आपण याच्याने करंजा खुसखुशीत होतं आणि पीठ थोडं मऊ होतं, टाईट नाही होत. इथं आपण मैदा घेतला आहे, मैदा तुमच्या अंदाजानुसार घ्या आणि वरनं आपण मोहन घालतोय. मोहन कडकडीतच आहे. त्यानंतर थोडं थोडं तूप आणि मैदा पूर्ण मळून एकत्र करून आता दूध थोडं थोडं दूध टाकून, साधारण 1 कप दूध आहेत, थोडं थोडं दूध टाकून जसं लागेल तसं दूध टाकून पीठ मळायचं. दुधात मळल्यामुळे छान लागतात. इथं मी पाण्याचा वापर नाही केला आहे, फक्त दुधातच मळलं आहे. आपण जे पीठ मळलं होतं ते 10 मिनिटासाठी मुरत घातलं आणि त्याच्यानंतर एक आपण पातळ चपाती लाटली करंजी बनवण्यासाठी. साधारण सारण अशा पद्धतीने भरायचे.
साधारण एका पोळीमध्ये 2 ते 3 करंज्या सहज निघतात. अशा पद्धतीने करंज्या करून घ्यायच्या. खाण्यासाठी अगदी खुसखुशीत होतील या. बाकीच्या आम्ही करून घेतो. हे 1 किलो रव्याचं सारण आहे. ओला हात नाही लागला तर हे महिनाभर सहज टिकतं, म्हणजे महिनाभराच्या करंज्या सहज टिकते, तर ओला हात नाही लागला पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या लाटून झाले. आता आपण किंवा कापून झाले, आपण तळून घेऊया. बघू शकता इथं मी तेल तापत ठेवलंय. आता आपण करंज्या तळून घेऊया.
थाटाचं गेलं थोडं.
अशा पद्धतीने तळायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या करंज्या तळ्या घेतल्या ज्या आपण कापून घेतल्या. साधारण सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे. मीडियम गॅसवर तळायचे. अशा पद्धतीने आपल्या रेडी. उरले मी तळून घेते. शकता इथं आपल्या खुसखुशीत करंज्या तयार आहे. दिवाळी स्पेशल खुसखुशीत करंज्या एकदा या घरी करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.